देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मॉडेल कॉलेज घनसावंगी येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा. घनसावंगी मॉडेल कॉलेज घनसावंगी येथे प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण सर यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन व ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. यावेळी अर्थशास्त्र विभाग, कॉमर्स विभाग व इंग्रजी विभागाचे प्रदीप साळवे, प्राची आर्दाळ, अश्विनी डोके, कार्तिकी कुंभकर्ण आदी विद्यार्थ्यांनी विविध विषयांवरती भित्तीपत्रके बनवली होती. त्यांचे विमोचन प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण यांनी सांगितले की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्ष मराठवाडा हा प्रांत निजामाच्या जुलमी राजवटीत होता. त्यावेळी मराठवाड्यातील जनतेवर अमानुष अन्याय अत्याचार सहन करावा लागत होता व नंतर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल व मराठवाडा मुक्ती संग्रामचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ तसेच सर्व क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदान बलिदानामुळे मराठवाडा हा सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जुलमी राजवटीमधून स्वतंत्र झाला. सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर कन्नूलाल विरोटे यांनी तर आभार डॉक्टर ऋषीबाबा शिंदे यांनी मानले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.